मागील अनेक महिन्यांपासून आपण फेसबुक लाईव्ह हा कार्यक्रम अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात जो येतो, त्यामध्ये माझ्यासोबत संस्थापक राज्य अध्यक्ष नागेश कंडारे सोबत संलग्न होऊन आपण राज्यातील तमाम सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आणि त्यांचे जे प्रश्न आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करत असतो मित्रांनो. परंतु मागील 2 ते 3 महिन्यापासून आपण हा जो फेसबुक लाईव्ह कार्यक्रम होता तो एका तांत्रिक कारणामुळे आपण बंद केलेला होता. परंतु आता आपण या ठिकाणी आजपासून पुन्हा प्रत्येक आठवड्याला फेसबुक लाईव्ह या कार्यक्रमाद्वारे राज्यातील तमाम सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत आणि त्याचं समाधान शोधण्याचा आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. सर्वप्रथम या ठिकाणी सर्वांचं मी स्वागत करतो परत एकदा. अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने आयोजित फेसबुक लाईव्ह या कार्यक्रमात आज आपण मी सकाळी ज्याप्रमाणे तुम्हाला फेसबुक आणि व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला की राज्यातील जे सफाई कर्मचारी आहे नगरपालिका आणि महानगरपालिकेतील यांच्या एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर राज्यातील तमाम संघटनांचं आणि या शासनाचं दुर्लक्ष होत आहे आणि त्याकडे आपल्या या संघटनेच्या मार्फत आवाज उठवण्याचं काम आणि न्याय मिळवून घेण्याचं काम आपण करत आहोत मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा आपला जो प्रश्न असतो सफाई कर्मचाऱ्यांचा तो म्हणजे सेवानिवृत्तीनंतर किंवा मयत झाल्यानंतर त्यांना पेन्शन मिळणं आवश्यक असतं मित्रांनो. परंतु महाराष्ट्र शासनाने जे वेळोवेळी आदेश काढलेले आहे त्याची अंमलबजावणीही करणं हे प्रत्येक नगरपालिका आणि महानगरपालिकेचं आद्य कर्तव्य असतं मित्रांनो. परंतु संघटनेच्या असं निदर्शनात आलेले आहे की जे शासनाने आदेश काढले त्याचा विपरीत अर्थ काढून या सफाई कर्मचाऱ्यांची पिळवणूक करण्याचे काम महाराष्ट्रातील तमाम महानगरपालिका आणि नगरपालिका करत आहे मित्रांनो. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 पासून जे कर्मचारी मध्ये केंद्राचे असो का राज्याचे कर्मचारी असो ते शासनाच्या सेवेत ज्यावेळी नियुक्त होतात त्यावेळी त्यांना जुनी पेन्शन योजना ही रद्द करून नवीन अंशदायी पारिभाषिक योजना पेन्शन योजना जी होती ती शासनाने लागू केलेली आहे. परंतु ही योजना कोणासाठी लागू मित्रांनो, याचा सुद्धा अभ्यास करण्यासाठी या नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या झोपलेल्या जे अधिकारी आहे त्यांना वेळ नाही मित्रांनो. आणि शासनाच्या आदेशांचे विपर्यास अर्थ काढून आपल्या सफाई कर्मचाऱ्यांची आर्थिक सामाजिक पिळवणूक करण्याचे काम हे महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका महानगरपालिका करत असताना दिसत आहे मित्रांनो. त्यामुळे आजचा जो आपला विषय आहे, जो पारिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन योजना जी आहे, जी राज्यातील तमाम महानगरपालिका आणि नगरपालिकांनी जी लागू केलेली आहे ती योजना बेकायदेशीर लागू केलेली मित्रांनो. कारण ज्यावेळी महाराष्ट्र शासनाने जो GR काढला 1/11/2005 पासून जे सेवेत येणार आहे राज्य शासनाचे कर्मचारी त्यांच्यासाठी 31/10/2005 रोजी शासन निर्णय वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि त्यावेळी तो शासन निर्णय निर्गमित करत असताना त्यामध्ये शासनाने स्पष्ट उल्लेख केलेला आहे की राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना ही योजना लागू राहील. मग आमचे नगरपालिका आणि महानगरपालिकेचे कर्मचारी हे राज्य शासनाचे कर्मचारी आहेत का? हा सर्वात मोठा प्रश्न उद्भवतो. तर याचं उत्तर आहे नाही. महाराष्ट्र नागरी सेवेचे नियम जरी नगरपालिका आणि महानगरपालिकेला लागू असले तरी तो नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील कर्मचारी हा त्या स्वायत्त संस्थेचा, त्या नगर परिषदेचा आणि त्या महानगरपालिकेचाच कर्मचारी असल्याचं जाहीर या महाराष्ट्र शासनाने आधीच केलेलं आहे. आणि यासाठी जी पेन्शन योजना आहे, परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, ज्याला आपण DCPS म्हणतो, तर DCPS योजना अंतर्गत महाराष्ट्र शासनाचा जो कर्मचारी असेल, जो शासकीय विभागाचा कर्मचारी असेल, त्या शासकीय विभागाच्या कर्मचाऱ्याच्या वेतनातून DCPS ची रक्कम कपात करण्याचं धोरण या शासनाने स्वीकारलेलं आहे. आणि त्या GR मध्ये नगरपालिका आणि महानगरपालिकेला सुद्धा प्रति देण्यात आलेल्या आहे. परंतु प्रति जरी दिलेल्या असतील तरी त्या केडरमध्ये जे असणारे जे कर्मचारी असतात, नगरपालिका आणि महानगरपालिकामध्ये जे राज्य शासनाचे जे कर्मचारी अधिकारी असतात त्यांच्यासाठी ती प्रत शासनाने त्यांना दिलेली आहे. पण याचा विपरीत अर्थ तेथील अधिकाऱ्यांनी काढून ज्यावेळी 2005 ला अंशदान निवृत्ती वेतन योजना शासनाने जाहीर केली त्यावेळेपासून महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका आणि महानगरपालिका हे बेकायदेशीर आपल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या आणि इतर कर्मचाऱ्यांच्या वेतनातून 10% वेतन हे कपात करत आहे. ठीक आहे, जर आपण ते महाराष्ट्र शासनाचा जर नियम त्यांना लागू करायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांना ठराव करून घ्यावा लागतो आणि शासनाच्या नियमाप्रमाणे ज्याप्रमाणे राज्य शासनामध्ये ज्या कर्मचाऱ्याच्या वेतनातून 10% वेतन कपात होतो त्या कपातीतून ती कपातीची रक्कम आणि तेवढाच हिस्सा त्या नगरपालिकेने सुद्धा त्यामध्ये टाकणं आवश्यक आहे. आणि वर्षाला जो त्याचा त्यावरील व्याज आहे ते एकत्रित करून दर वर्षाला त्याचा हिशोब हा सफाई कर्मचाऱ्यांना दिला गेला पाहिजे. परंतु असं महाराष्ट्रातील कोणत्याही नगर परिषदमध्ये होताना दिसत नाही मित्रांनो. त्यामुळे हा कोट्यवधी रुपयांचा घोळ हा तमाम नगरपालिका आणि महानगरपालिकामध्ये उघडकीस आलेला आहे. या संदर्भात आपण फेसबुक आणि व्हॉट्सअपवर अनेक पत्रव्यवहार बघितले मित्रांनो, आणि त्यामध्ये काही पत्र माझ्या हातात आले आणि मी त्या पत्रांचा जेव्हा अभ्यास केला त्यावेळी मी स्वतः नगर विकास विभागाला माहितीच्या अधिकारात आणि वित्त विभागाला मी माहितीच्या अधिकारात माहिती विचारली. सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की अमरावती महानगरपालिकेने 26/12/2018 रोजी त्यांना महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाचं एक पत्र प्राप्त झालेलं आहे. कारण जी अमरावती महानगरपालिका होती त्यांनी शासनाला विचारलेलं होतं की अंशदान निवृत्ती वेतन योजना जी आहे ती महानगरपालिकेला लागू आहे किंवा नाही. आणि म्हणजे बघण्यात आलेलं आहे की अमरावती महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्या तेथील जे कर्मचारी आहे, शिक्षक कर्मचारी आहे, त्यांच्या वेतनातून 10% रक्कम कपात होत होती. म्हणून तेथील जे शिक्षकांची जी संघटना होती त्या शिक्षकांच्या संघटनेने शासनाला पत्र लिहिलं आणि त्याला पत्रानुसार त्यांनी ज्या विचारलं की आमच्या वेतनातून कपात होणारी रक्कम ही कायदेशीर आहे की बेकायदेशीर. तर शासनाने स्पष्टपणे अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्ताला सणसणीत उत्तर दिलेलं आहे की अंशदायी निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत 10% रक्कम कपात केली जाते, परंतु सदर योजना लागू करण्यासंदर्भात कोणताही शासन निर्णय, परिपत्रक किंवा आदेश या प्रशासनाकडून काढण्यात आलेले नाही. एवढे स्पष्ट आदेश नगर विकास विभागाने अमरावती महानगरपालिकेला दिले. परंतु दुर्लक्षाची गोष्ट अशी मित्रांनो की नगर विकास विभाग या ठिकाणी सांगत आहे की 10% रक्कम कपातीचे आदेश किंवा DCPS लागू करण्याचे आदेश या ठिकाणी नाही, तरी सुद्धा अमरावती सारख्या अनेक महानगरपालिका, अनेक म्हणण्यापेक्षा सर्व महानगरपालिका आणि नगर परिषदांमध्ये सर्रासपणे सफाई कर्मचाऱ्यांच्या वेतनातून 10% रक्कम ही कपात केली जात आहे मित्रांनो. हा सर्वात मोठा घोळ समोर आलेला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे नगर परिषदेचा जर आपण विचार केला तर अंजनगाव सुर्जी अमरावती जिल्ह्यातीलच एक नगर परिषद आहे. तेथील नगर परिषदेने सुद्धा महाराष्ट्र सहाय्यक संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय वरळी मुंबई यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि त्या पाठपुराव्याला उत्तर देताना सहाय्यक संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय वरळी काय उत्तर देतं मित्रांनो की महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषदामधील कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत शासन स्तरावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. एवढं स्पष्ट लिहिलं असताना सुद्धा आजही महाराष्ट्रातील नगरपालिका, महानगरपालिका सर्रासपणे कर्मचाऱ्यांच्या वेतनातून DCPSच्या नावाखाली कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी कपात करत आहे आणि त्याचा कोणताही हिशोब हा सफाई कर्मचाऱ्याला दिला जात नाही. जे फेसबुक लाईव्हवर जे माझे मित्र माझ्यासोबत जोडलेले आहेत त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आपण इतरही आपल्या सफाई कर्मचारी बांधवांना या ठिकाणी जोडावा, कारण अत्यंत महत्त्वाचा विषय आणि आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न पेन्शन या विषयावर आपण चर्चा करत आहोत. आणि मी तुम्हाला पुराव्यासकट माहिती देतोय मित्रांनो की महाराष्ट्र शासन कसं दुर्लक्ष करत आहे आणि महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका, महानगरपालिका कशी ही कर्मचाऱ्याच्या वेतनातून जशी लूट लावलेली आहे आणि आपल्याला सामाजिक सुरक्षितता आपली धोक्यात आलेली आहे, त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आज आपण फेसबुक लाईव्ह कार्यक्रम निवडलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सातारामधील आपले एक मित्र आहे, त्यांनी वित्त विभागाला माहितीच्या अधिकारात पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्राच्या आधारे वित्त विभागाचे अव्वर सचिवांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे की अंशदान निवृत्ती वेतन जी परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आहे ही योजना शासन निर्णयानुसार महानगरपालिका व न्यायालयातील अधिकारी व कर्मचारी यांना लागू होत नाही. म्हणजे वित्त विभागानं जो GR काढला मित्रांनो की अंशदान निवृत्ती वेतन योजना ही शासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहे, म्हणजे महानगरपालिका आणि नगरपालिकेतील कर्मचारी हा शासकीय नाही म्हणून त्यांना ही योजना लागू होत नाही. एवढं वित्त विभाग म्हणतं, नगर विकास विभाग म्हणतं आणि सफाई कर्मचाऱ्यांचा जो नगरपालिकेचा जो प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे नगरपालिका प्रशासन संचालनालय यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अजून याच्यावर कोणताच निर्णय झालेला नाहीये. आमचे जे वरिष्ठ मार्गदर्शक आहे ईश्वरलालजी राणे हे सुद्धा अंजनगाव सुर्जीमधून यांनी शासनाला पत्रव्यवहार केलेला होता नगर विकास विभागाला. तर नगर विकास विभागाने त्यांना उत्तर दिलेलं आहे, कक्ष अधिकारी उदय सारदळ साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की महानगरपालिका नगर परिषदांमधील कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत विषयाबाबतच्या प्रस्तावावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. बघा मित्रांनो, नगर विकास विभागाचे एक नाही दोन पत्र आपल्याकडे आहे आणि त्याच्या नगर विकास विभाग स्पष्टपणे म्हणते आहे की नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेचा जो निर्णय आहे तो नगर विकास विभागाने घेतलेला नाही, म्हणजेच तो नगरपालिका महानगरपालिकेला लागू होत नाही. म्हणजेच हे सिद्ध होतं मित्रांनो की महाराष्ट्रातील तमाम महानगरपालिका नगरपालिका बेकायदेशीरपणे सफाई कामगारांच्या आणि इतर कर्मचारी बांधवांच्या वेतनातून कपात करत आहे आणि तो घोळ आपण या ठिकाणी बाहेर काढलेला आहे मित्रांनो. आणि याच्यावर आता आपली अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटना ही पाठपुरावा घेत आहे आणि याच्यासाठीच आपण पहिलं पाऊल म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वित्त विभागाचे मंत्री सुधीरजी मुनगंटीवार, त्याचप्रमाणे समाज कल्याण विभागाचे मंत्री राजकुमारजी बडोले, नगर विकास राज्यमंत्री रणजितजी पाटील, त्याच्यानंतर सामान्य प्रशासन विभागाचे राज्यमंत्री मदनजी येरावार आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिव साहेब, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव आणि नगरपालिका प्रशासनाचे आयुक्त तथा संचालक यांच्याकडे आपण 7 जानेवारी 2019 रोजी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना हे सगळे पुरावे जोडून आपण पत्रव्यवहार केलेला आहे. त्यावर आपल्या संघटनेने 8 जानेवारी 2019 आपले जे वित्तमंत्री आहे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना प्रत्यक्ष भेटून आपण निवेदन सादर केलं होतं आणि निवेदन सादर करताना त्यांच्या लक्षात जेव्हा आपण हा विषय आणून दिला तर त्यांनी डोक्याला हात लावलं आणि सांगितलं की महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका महानगरपालिका बेकायदेशीर लूट करीत आहे. या संदर्भात हे अत्यंत अत्यंत घातक असा प्रकार होत आहे. त्यामुळे तात्काळ मी मुख्यमंत्र्यांना तुम्हाला पत्र देतो आणि ते स्वतः त्यांच्या टाईपरायटर टंकलेखन करणाऱ्या क्लर्कला त्यांनी बोलवलं आणि सांगितलं की 5 मिनिटाच्या आत मुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र तयार कर आणि या संघटनेला सुद्धा त्याची प्रत दे. त्यामुळे 8 जानेवारी 2019 रोजी ज्यावेळी आपण वित्तमंत्र्यांना भेटलो त्यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाने पत्र तयार केलेलं आहे आणि ही राज्यातील जे नगरपालिका आणि महानगरपालिकाचा जो प्रशासकीय विभाग नगर विकास विभाग आहे तो नगर विकास विभाग आहे आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी तो प्रस्ताव तात्काळ सादर केलेला आहे आणि आता जो पाठपुरावा आपण आम्ही घेत आहोत मागील 8 ते 15 दिवसापासून, त्यामध्ये असं निदर्शनात आलेलं आहे की तो मुख्यमंत्री महोदयांकडून तो प्रस्ताव आता नगर विकास विभागात आलेला आहे.
नगर विकास विभागाचे अवर सचिव आणि कक्ष अधिकारी यांच्याशी आम्ही समक्ष चर्चा केलेली आहे आणि त्यांच्या हा प्रकार लक्षात आणून दिला आहे की राज्यातील तमाम नगरपालिका आणि महानगरपालिका बेकायदेशीरपणे सफाई कर्मचाऱ्यांच्या आणि इतर कर्मचारी बांधवांच्या वेतनातून DCPSच्या नावाखाली कपात करीत आहे. ती कपात तात्काळ थांबवावी आणि आमचा जो निधी आहे, आमचा जो पैसा जमा झालेला आहे तो एक रकमी आम्हाला मिळावा या हक्काच्या मागणीसाठी आपण महाराष्ट्र शासनाकडे आपला पाठपुरावा सुरू केलेला आहे मित्रांनो. त्यामुळे या हक्काच्या लढाईमध्ये आपण सामील व्हावं. ज्या ज्या नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्रातील तमाम सफाई कर्मचाऱ्यांना मी सांगू इच्छितो, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो आणि झोपलेल्या त्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की आपण आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकेतील जे कर्मचारी बांधव आहेत त्यांना कागदावर सभासद बनवण्यापेक्षा प्रत्यक्षात त्यांच्यासाठी काम करा. आम्ही काम करतच आहोत आणि भविष्यातही करणार आणि ही पेन्शन योजना जी आहे, जे बेकायदेशीर कपात जी चालू आहे ती सुद्धा आम्ही रद्द करून घेऊ शासनाकडून, अशी मी या ठिकाणी सर्वांना हमी देतो मित्रांनो. सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या नगर परिषदमध्ये पत्रव्यवहार करायचा आहे आपापल्या लेटर पॅडवर आणि त्यांना सूचित करायचं आहे की तुम्ही जी आमची DCPSच्या नावाखाली जी कपात करत आहे ती बेकायदेशीर कपात आहे. तुमच्याकडे DCPS कपात करण्यासंदर्भात नगर विकास विभागाचे काही आदेश असतील तर आम्हाला द्या, नसतील तर आमची जी पेन्शन, आमची जी DCPSची रक्कम तुम्ही कपात करत आहात ती थांबवावी आणि ती सर्व रक्कम आम्हाला एक रकमी परत करावी, अशा स्वरूपाची मागणी महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये होणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यामुळे मी या सर्वांना आवाहन करू इच्छितो की शासन स्तरावर आपली संघटना पाठपुरावा करीतच आहे, करतच राहणार आहे आणि त्यातून तुम्हाला न्याय मिळवून देणारच आहात. कारण या ठिकाणी संघटना ही कोणतीही राजकीय चळवळीशी प्रेरित संघटना नाही, ही संघटना तुमची आहे, आपण सर्वांनी मिळून स्थापन केलेली संघटना आहे आणि सफाई कामगारांनी बनवलेली संघटना आहे. त्यामुळे आपल्या मागणीसाठी आपल्यालाच लढावं लागेल मित्रांनो आणि आपण लढाई सुरुवात केलेली मित्रांनो. आणि आता शासनाला सुद्धा कळलेलं आहे की महाराष्ट्रातील तमाम सफाई कर्मचारी हे आता जागृत झालेले आहे आणि आपला न्याय मागण्यासाठी हे आता मागे सरकणार नाही. त्यामुळे आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये होणारी जी बेकायदेशीर कपात आहे ती थांबवण्यासाठी तुम्ही तात्काळ पत्रव्यवहार करावा. कलेक्टर साहेबांना पत्र द्यायचं आहे, मुख्यमंत्र्यांना पत्र द्यायचं आहे आणि त्याची प्रती त्याला जर तुम्हाला काही उत्तर मिळालं तर ते उत्तराची प्रती तुम्ही मला द्यायची आहे. हा एक महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त मी याच्यासोबत बाप दाखवणे तर श्राद्ध घाल ह्या एका म्हणीनुसार आपल्याला काम करायचं आहे. त्याचं तुम्हाला मी थोडक्यात सांगू इच्छितो की DCPS योजना जर या नगरपालिका आणि महानगरपालिकेला सफाई कामगारांना किंवा आपल्या कर्मचाऱ्यांना लागू करायचीच असेल तर खुशाल लागू करावी त्यांनी, परंतु तुम्ही ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने या DCPSला आता नवीन नाव दिलं आहे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे NPS. आणि हे जे राज्य शासनाचे जे कर्मचाऱ्यांचे जे DCPSचे जे खाते होते ते NPSच्या नावाखाली ट्रान्सफर झालेले आहे आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये त्यांना संलग्न केलेलं आहे आणि त्यांना प्राण कार्ड दिलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे ती जी रक्कम आहे ते तुम्ही सुद्धा NPS मध्ये आम्हाला जॉईन करून आम्हाला प्राण नंबर जर तुम्ही देणार असाल तात्काळ तर तुमचं स्वागत आहे आणि नसेल तर ती बेकायदेशीर लूट तुम्ही थांबवावी आणि आमचा जो जमा झालेला पैसा आहे तो आम्हाला तात्काळ आम्हाला तुम्ही एक रकमी परत करावा. त्याचप्रमाणे आपण दोन प्रकारे या ठिकाणी नगरपालिकेला जाब विचारायचा मित्रांनो. ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला DCPS योजना ही महाराष्ट्र शासनाच्या 31/10/2005च्या GR नुसार लावली, त्या GRच्या आधारावर शासनाने 29 सप्टेंबर 2018 रोजी परत एक शासन निर्णय निर्गमित केला वित्त विभागामार्फत. तो म्हणजे एखादा कर्मचारी जो DCPS किंवा NPS मध्ये जॉईंट आहे तो त्याचं जर 10 वर्षाच्या आत सेवा झालेली असेल आणि तो ऑन ड्युटी जर मयत झालेला असेल तर त्याला 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान म्हणून द्यायचं त्या ठिकाणी शासनाने मंजूर केलेलं आहे आणि त्याच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यासाठी किंवा त्याच्या वारसाच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यासाठीचे आदेश शासनाने निर्गमित केलेला आहे. तर आपण या ठिकाणी आपल्या नगरपालिका जर आपली DCPS ची रक्कम कपात करत असेल आणि तुमची नगरपालिका किंवा महानगरपालिका DCPS ची रक्कम जर कपात करत असेल तर तुम्ही 29 सप्टेंबर 2018चा जो वित्त विभागाचा शासन निर्णय आहे त्याची कॉपी जोडून तुम्ही तुमच्या मुख्याधिकारी आणि आयुक्तांना एखादा कर्मचारी, एखादा सफाई कर्मचारी 10 वर्ष सेवा जरी त्याची झालेली असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी सर्व्हिस झालेली असेल आणि तो वारलेला असेल, जो कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पासून सेवेत आला तो नगरपालिकेचा कर्मचारी त्याच्या वेतनातून DCPSच्या नावाखाली जर कपात होत असेल, अशा कर्मचाऱ्याला जर 10 वर्ष सेवा पूर्ण होण्याच्या आधी त्याचा तो मृत्यू झाला असेल, मृत्युमुखी पडलेला असेल तर त्याच्या वारसांनी अर्ज करायचा आहे आणि 10 लाख रुपयाची मागणी त्या नगरपालिका आणि महानगरपालिकेकडे करायची आहे. असे जे आपले दुर्भाग्याने ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना आपल्याला लाभ मिळवून द्यायचा आहे. एक तर बाप दाखव किंवा श्राद्ध घाल, की म्हणजेच जर तुम्ही आम्हाला जर DCPS योजना लागू केलेली असेल तर तुम्ही आम्हाला एखादा मयत कर्मचारी झाला असेल तर त्याला 10 लाख रुपये द्या, नाहीतर आमची जुनी पेन्शन योजना जी आहे त्यानुसार आम्हाला पेन्शन लागू करा आणि आमची DCPSच्या नावाखाली जी बेकायदेशीर लूट लावलेली आहे ती थांबवावी. अशा स्वरूपाचं नियोजन प्रत्येक शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी करायचं आहे असं मी सर्वांना आवाहन करतो मित्रांनो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे आपल्याला जर माहिती समजलेली नसेल तुम्ही मला फोन करा. मी आता ग्रुपमध्ये 29 सप्टेंबर 2018 आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने नगर विकास विभागाने आणि नगरपालिका प्रशासन संचालनालय आणि वित्त विभागाने जे उत्तर दिलेलं आहे आणि आपल्या संघटनेला सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं आहे की यांना ही योजना लागू नाही, हे सगळे पत्र मी आता आपल्या संघटनेचे सर्व ग्रुपमध्ये टाकणार आहे, ते तुम्ही घ्यायचे आहे आणि त्यानुसार त्याची प्रिंट काढायची आहे आणि आपापल्या नगर परिषदमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार सुरू करायचा आहे. मग त्या पत्रव्यवहाराचा जो उत्तर येणार आहे त्या उत्तराची कॉपी तुम्ही मला द्यायची आहे.
जर शासनाने 2 ते 3 महिन्याच्या आत मार्च महिन्यापर्यंत जर आपल्या या DCPSचा प्रश्न मार्गी लावला नाही तर आपण 1 एप्रिल नंतर कधी पण आपण या राज्य शासनावर जनहित याचिका दाखल करून महाराष्ट्रातील जे सफाई कर्मचाऱ्यांवर जो अन्याय होत आहे त्याची वाचा फोडू आणि न्याय मिळवण्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालय खंडपीठामध्ये आपण या ठिकाणी जनहित याचिका दाखल करू आणि शासनाचा जो बेकायदेशीर कपातीचा जो धोरण सुरू आहे नगरपालिका महानगरपालिका तो हाणून पाडू आणि जुनी पेन्शन योजना लागू करून घेऊ अशा स्वरूपाचं नियोजन आपण केलेलं आहे आणि त्याच्या पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आता आपण दुसऱ्या टप्प्यात आहोत आणि तिसऱ्या टप्प्यात आपण जनहित याचिकेमध्ये जाणार आहोत. परंतु माझा असा विश्वास आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये शासन आपल्याला या जी DCPSची जी बेकायदेशीर कपात सुरू आहे ते रद्द करण्याचे आदेश निर्गमित करेल येत्या 1 महिन्यामध्ये असा मला विश्वास वाटतो. कारण जो पाठपुरावा सुरू आहे संघटनेमार्फत त्यामध्ये आपल्याला असं निदर्शनात आलेलं आहे की मंत्रालयातील नगर विकास विभागातील सचिव हे सुद्धा या गोष्टीसाठी अनभिज्ञ होते आणि त्यांना सुद्धा हे माहीत नव्हतं. त्यामुळे त्यांनी ही गोष्ट कबूल केलेली आहे की नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये DCPS योजना लागू नाही आणि तसे आदेशही नाहीत. त्यामुळे आणि असा निर्णय अजून शासनाने घेतलेला नाही. 2005 पासून आता 19 आले मित्रांनो, 14 वर्षात या झोपलेल्या शासनाने आणि असा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये ही जी लूट चालू आहे 10% रक्कम कपातीची, ती महाराष्ट्रातील तमाम महानगरपालिका नगरपालिकांनी थांबवावी. जे पत्रकार बंधू राजेंद्रजी सोनार या ठिकाणी आता जॉईन झाले त्यांचं स्वागत आहे. मी त्यांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये तमाम नगरपालिका आणि महानगरपालिका ही सफाई कर्मचाऱ्यांच्या वेतनातून बेकायदेशीरपणे 10% DCPS म्हणजे अंशदान निवृत्ती वेतन योजनेच्या नावाखाली कपात करीत आहे. परंतु शासनाने असं जाहीर केलेलं आहे, असे पत्र आम्हाला दिलेले आहे की नगरपालिका आणि महानगरपालिकेला ही योजना लागू नाही, म्हणजे आम्हाला जुनी पेन्शन योजनाच लागू आहे हे सिद्ध होतं. त्यामुळे हे नगरपालिका आणि महानगरपालिका एक जे प्रशासन आहे ते आम्हाला जुनी पेन्शन पासून लांब ठेवत आहे या शासनाच्या आदेशाच्या आडमध्ये. त्यामुळे हा प्रयत्न हाणून पाडायचा आपल्याला सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला या ठिकाणी सपोर्ट करायचा आहे. लवकरच आपण एक प्रेस मीडिया घेणार राज्यस्तरीय आणि त्यामध्ये सुद्धा हे सर्व पुरावे आपण देणार आहोत. म्हणजे नगर शासनाच्या आदेशाचा कसा चुकीचा अर्थ काढून, शासनाच्या निर्णयाचा चुकीचा अर्थ काढून कशा प्रकारे नगरपालिका महानगरपालिका ही सफाई कर्मचाऱ्यांच्या सामाजिक आर्थिक सुरक्षितता धोक्यात आणलेली आहे, यासाठीचा आजचा आपला फेसबुक लाईव्ह कार्यक्रम होता. मित्रांनो, आपण जे माझ्यासोबत जुळालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही लोकांनी मला या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहे. रवि उसरे यांचा अंजनगाव सुर्जीहून प्रश्न आहे, EPF cut कर रहे हैं सर जी, DCPS नहीं, अब ये घोल कर रहे हैं सर जी, अंजनगाव सुर्जी नगर परिषद के मुख्य अधिकारी. आता अंजनगाव सुर्जीचा प्रश्न मी एकदम जवळून बघत आहे. मी त्या ठिकाणी 2 वेळा माझे व्हिजिट झालेले आहे. अंजनगाव सुर्जी नगर परिषदमध्ये त्या ठिकाणी DCPS कपात न करता ते EPF जी एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड जी सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे त्या योजनेखाली कपात करीत आहे. परंतु कपात केल्यानंतर ती रक्कम सफाई कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये म्हणजे EPFच्या ऑफिसमध्ये जे शासकीय खातं आहे त्याचं त्या खात्यामध्ये ते वर्ग झालेली असली पाहिजे, परंतु ती वर्ग झालेली नाही अजून, हे सुद्धा निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळे एखादा कर्मचारी जर नगरपालिकेने EPF म्हणून जर कपात केलेली असेल तर त्याचा पैसा हा त्या खात्यामध्ये EPFच्या खात्यामध्ये म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खात्यामध्येच गेल्यानंतर तिथून त्याला नंबर मिळाला पाहिजे. अशा स्वरूपाचा नंबर हा अंजनगाव सुर्जीच्या कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे तिथं सुद्धा DCPS आणि EPF असा हा प्रकारचा घोळ त्या नगर परिषदेने चालवलेला आहे. मला वाटतं आता कालच त्या ठिकाणी अमरावतीमध्ये राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य दिलीपजी हातीबेड यांचा दौरा झालेला आहे. त्यांनी या विषयावर काय निर्णय घेतला आणि काय आदेश दिले कलेक्टर साहेबांना आणि सर्व नगर परिषदांना हे मला तपासायचं आहे. त्यानुसार अमरावतीमधील अंजनगाव सुर्जी नगर परिषदमध्ये EPF आणि DCPS हा जो घोळ सुरू आहे या संदर्भात सुद्धा लवकरच आपली संघटना प्रयत्न करून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, राजेंद्र रामचव्हाण यांचा प्रश्न आहे की यवतमाळ नगर परिषदमध्ये सुद्धा EPF कपात होत आहे. DCPS आणि EPF हा दोघांचा फरक असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे जे कर्मचारी आहेत त्यांना DCPS योजना लागू आहे आणि EPF employee provident fund. आता EPF जी योजना आहे ती आम्ही ज्यावेळी EPFचा जो ॲक्ट वाचला 2011 पासून जो नवीन ॲक्ट तयार झाला नगरपालिका महानगरपालिकेसाठी, त्याच्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी किंवा पेन्शन योजना नाही अशा कर्मचाऱ्यांना EPFचा लाभ द्या अशा स्वरूपाचं ते ॲक्ट तो निर्णय ॲक्ट जो तयार झालेला आहे त्या ॲक्टनुसार काही नगरपालिका आणि महानगरपालिका EPF त्यांना लागू केलेला आहे. परंतु EPFची जी कपात आहे ती केल्यानंतर आपला स्वतःचा 12%चा हिस्सा आणि नगर परिषदेचा 12% हिस्सा हा त्या EPFच्या खात्यामध्ये जमा असला पाहिजे. तो जरी झाला तरी आपल्याला जो पेन्शन आणि भविष्य निर्वाह निधी हा जो महत्त्वाचा विषय आपला सुटतो आणि EPFमध्ये आपल्याला DCPS पेक्षा जास्त फायदा आहे. ते EPFची पूर्ण माहिती घेऊन एक पूर्ण आपण चर्चासत्र EPFवर लवकरच ठेवू आणि EPF नेमकं काय आहे आणि EPFमध्ये काय काय सवलती मिळतील आपल्याला आणि EPF हे फायद्याचं आहे की तोट्याचं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत मित्रांनो. पुढच्या 2 आठवड्यात आपण EPF संदर्भात सुद्धा एक स्वतंत्र आपण सेशन घेणार आहोत मित्रांनो. अशा स्वरूपात मला जे 2 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे तर त्यांचं निराकरण झालं असावं असं मला वाटतं आणि आपण माझ्याशी या फेसबुक लाईव्ह कार्यक्रमामध्ये जॉईन झालात त्याबद्दल धन्यवाद. अमन नकवाल म्हणून आहे, त्यांनी चाळीसगाव नगर परिषदेमध्ये उद्या उपोषण आपण उपस्थित राहणार का यासाठी मला विचारलेलं आहे. तर मी अमनला सांगू इच्छितो की उद्या चाळीसगाव नगर परिषदमध्ये आपल्या अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेमार्फत जे एक दिवसाचं आमरण उपोषणाची सुरुवात करणार आहोत आपण आणि धरणे आंदोलन आहे, तर त्यासाठी मी स्वतः उपस्थित राहणार आहे. आणि यासाठी मी मुख्याधिकारी अनिकेतजी मानोरकर यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुमचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तयारी केलेली आहे आणि लवकरच उद्या जर तुम्ही आलात तर तुमचे जे प्रश्न आहे आम्ही सोडवून तात्काळ शासनाकडे जे आदेश आहे त्या आदेशांच्या संदर्भात आम्ही शासनाकडे पत्रव्यवहार करणार आहोत. तर त्यामुळे उद्याचा जो चाळीसगावचा जो आपला आमरणचा उपोषणचा जो आपला जो कार्यक्रम आहे तो त्यासाठी मी चाळीसगावला येणार आहे. आणि तो सगळ्यात महत्त्वाचा चाळीसगावचा प्रश्न, तिथं घरकुलची जे आपले जे घरं जे आपण जे पडके घरं होतं ते पडके घरं आपण सर्व नष्ट केलेले आहेत आणि ते नगर परिषद आता नवीन आपल्याला बांधून देणार आहे. तर त्यासाठी उद्याचा आपला जो आंदोलन आहे ते सफाई कर्मचाऱ्यांना मालकी हक्काने घरे बांधून देण्याची लवकरात लवकर सुरुवात व्हावी यासाठीचा आपला उद्याचा जो कार्यक्रम असणार आहे तो नक्कीच होणार आहे. आपण माझ्यासोबत फेसबुक लाईव्ह या कार्यक्रमात संलग्न राहिलात त्याबद्दल मी तुम्हाला शतशः आभारी आहे. धन्यवाद.